श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्ता, आज आपण अशा चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्राचे पठण करणार आहोत. जर तुम्ही धरून हा मंत्र एखाद्या सुरुवात केली तर पहिल्या दिवसापासून स्वामी समर्थ तुमच्या धनाचा वर्षाव करू लागतील. तुम्ही पाहाल की तुमचे नशीब बदलले आहे, सुख समृद्धी वाढत आहे. स्वामी मंगळ ग्रह आमंत्रण इतका प्रभावी आहे की तुमचे लाखोंचे कर्ज कमी वेळात दूर होईल. प्रिय स्वामी भक्तांनाही काय बोलण्याशी आणि ऐकण्याची गोष्ट नाही, यावर विश्वास ठेवा, प्रयत्न करा. ज्यांनी यावर विश्वास ठेवला आहे त्यांच्या घरी पहा. स्वामी समर्थ अशा मंत्राचा धरून एकशे आठ वेळा मंत्र जप करा किंवा मोबाईलवर चालवा. हा शक्तिशाली मंत्र एकशे आठ वेळा ऐकल्याने स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. ही सुरुवात तुमच्यापासून झाली तर स- तुम्हा सर्व भक्तांना विनंती आहे की तुम्ही पैसा अभावी त्रस्त असाल तर, वाढत्या कर्जामुळे त्रस्त असाल तर भक्तांना तुम्ही या शक्तिशाली मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जर तुम्हाला या मंत्राचा जप करता येत नसेल तर तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईलमध्ये चालू करून नक्की आठवला. पण जर तुमचे तुमचे जास्तही स्वामी समर्थां तुम्हाला नेहमी संपत्ती, कीर्ती, वैभव आणि समृद्धी यांनी भरून ठेवा. मी तर या व्हिडिओला मनापासून लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. खरी श्रद्धा जर स्वामी समर्थावर तीळ असेल तर तुम्ही हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका. मंत्र पुढील प्रमाणे आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, हा मंत्र एकशे आठ वेळा बोलायचा आहे किंवा मोबाईलमध्ये ऐकायचा आहे. श्री स्वामी समर्थ.